अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. महाराष्ट्र राज्यातील मुदत संपलेल्या आणि दीर्घकाळ प्रशासक राज्य असलेल्या कोल्हापूर, पुणे, मुंबईसह सर्व महानगरपालिका, नगरपालिका आणि नगरपंचायतीची निवडणूक उद्घोषणा पावसाळा संपताच सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात तातडीने प्रसिद्ध करा. महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाकडे चंद्रकांत सावंत यांची मागणी. महाराष्ट्र राज्यातील मुदत संपलेल्या आणि दीर्घकाळ प्रशासक राज्य असलेल्या कोल्हापूर, पुणे, मुंबईसह सर्व महानगरपालिका, नगरपालिका आणि नगरपंचायतीची निवडणूक उद्घोषणा पावसाळा संपताच सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात तातडीने प्रसिद्ध करण्याची मागणी भाजपा अभियंता आघाडीचे कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष माजी नगरसेवक चंद्रकांत सावंत यांनी राज्य निवडणूक आयोगाचे मुख्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांच्याकडे ईमेल पत्राद्वारे केली आहे. पत्रात पुढे म्हटले आहे की, महाराष्ट्र राज्यातील महानगरपालिका, नगरपालिका आणि नगरपंचायतीच्या निवडणूक प्रक्रियेला ओबीसी आरक्षणाच्या विषयावर माननीय सुप्रीम कोर्टाने स्थगिती दिली होती. त्यामुळे 3 वर्षापेक्षा अधिक कालावधी संपूनही त्यांच्या निवडणुका झालेल्या नाहीत. त्यामुळे या 400पेक्षा अधिक स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये लोकप्रतिनिधी नाहीत. महानगरपालिकामध्ये मुख्याधिकारी आणि नगरपालिकामध्ये आयुक्त हेच प्रशासक आहेत. इथे प्रशासक राज्य असल्याने मनमानी कारभार सुरू आहे. नागरिकांची कामे होत नाहीत. हे प्रशासन जनतेच्या अजिबात उत्तरदायित्व नसल्यासारखं कारभार करत असताना दिसून येतं. प्रशासकांना प्रशासनावरच वचक नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका दीर्घकाळ प्रलंबित ठेवणे लोकशाहीला हानिकारक आहे. 4 आठवड्यापूर्वीच माननीय सर्वोच्च न्यायालयाने ही स्थगिती नुकतीच उठवून 2022मधील बाठिया आयोगाच्या आधीच्या परिस्थितीप्रमाणे ओबीसी आरक्षणासह पुणे, मुंबई महानगरपालिकेसह सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या सर्व महिन्याच्या आत निवडणुका घेण्याचे आदेश दिले आहेत. सध्या पावसाळा सुरू होत असून निवडणुका घेणे आवश्यक आहे. 4 महिन्याच्या आत निवडणुकाचे आदेश त्यांनी दिले आहेत. पण पावसाळ्यात निवडणुका याद्या अद्ययावत करणं, आरक्षण सोडत व प्रभाग रचना नव्यानं करणं ही सर्व प्रक्रिया पूर्ण करणं पावसाळा संपता सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात महाराष्ट्र राज्याच्या मुदतीत संपलेल्या आणि दीर्घ प्रशासक राज्य असलेल्या कोल्हापूर, मुंबईसह सर्व महानगरपालिका, नगरपालिका आणि नगरपंचायतीची निवडणूक उद्घोषणा तातडीने प्रसिद्ध करण्याची मागणी सावंत यांनी महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाकडे केली आहे. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.